जो उड़ना है तुझे ऊंचा, परों को खोल के रख. कसौटी वक्त की है, हौसलों को तोल के रख.
नमस्कार सर्व विद्यार्थी मित्र आणि पालक बंधू भगिनींना सस्नेह सुप्रभात. मित्रांनो, आज परत तुमच्या भेटीला आलो आहे आणि मी समाज कल्याणचा गृहप्रमुख आणि गृहपाल या नात्यानं सामाजिक न्याय विभाग, महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण विभाग आणि त्या अंतर्गत आपण विभागीय स्तरावर, जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर मुलांची आणि मुलींचे वसतिगृह, शासकीय वसतिगृह जिथे विनामूल्य प्रवेश दिला जातो, पण त्याचा काही क्रायटेरिया आहे आणि त्यामध्ये तुमची गुणवत्ता, प्रवर्ग, पालकांचं उत्पन्न, इतर ज्या महत्त्वपूर्ण गोष्टी आहे आणि त्याचा डॉक्युमेंटेशन म्हणजे ते कागदपत्र तुम्हाला द्यायचे आहे. तर आज महत्त्वाचं तुम्हाला हे सांगायचं आहे की आता वेळापत्रक आलेलं आहे, त्याच्यामुळे कनिष्ठ महाविद्यालय आणि वरिष्ठ महाविद्यालयांचे दोन प्रकार, व्यावसायिक आणि अव्यावसायिक. तर त्यापैकी कनिष्ठ महाविद्यालय आणि अव्यावसायिक अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांच्या प्रवेश प्रक्रिया सुरू झाल्या आहे आणि अर्ज वाटप तर सर्वांसाठीच सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळे आज एक आवाहन, एक नम्र निवेदन याच्यासाठी करायचं आहे की शिक्षणापासून कोणी वंचित राहणार नाही आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना याचा लाभ घेता येईल. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही नक्की गरजू आणि इच्छुक विद्यार्थ्यांशी, पालकांशी शेअर करायचा आहे, कारण सोशल मीडियाच्या माध्यमातूनच आजकाल सगळीकडे मोबाईल, स्मार्टफोन आलेले आहेत आणि प्रत्येकाकडे ही माहिती जात असते. त्याच्यामुळे न्यूजपेपर हा एक भाग झाला, परंतु यूट्यूबच्या, इंस्टाग्रामच्या, फेसबुकच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून हे सर्वांपर्यंत नक्की पोहोचवा. विद्यार्थी मित्रांनो, याच्या आधीच्या आपल्या दोन व्हिडिओमध्ये आपण फॉर्म, प्रवेश अर्ज ज्याला आपण म्हणतो आणि स्कॅनर कोड, म्हणजे तुम्ही घरी बसून स्कॅन केला तरी तो फॉर्म तुम्ही डाउनलोड करून त्याची प्रिंटआउट घेऊन आपल्या संबंधित वसतिगृहाला जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी आणून देऊ शकता. विभागीय स्तर मागासवर्गीय मुलांचं शासकीय वसतिगृह निंभोरा अमरावती जर आपण विचार केला तर ही जी स्थळ आहे, ही जी जागा आहे, ही बडनेरा बायपास जो रोड आहे, MIDC road, तुम्ही बसस्टँडकडून निघाल्यानंतर दस्तूरनगर मार्गे, यशोदानगर मार्गे तुम्ही सरळ बडनेरा MIDC रोडवरून किंवा मग इकडे गोपालनगरवरून तुम्ही आतमध्ये आलात आपल्या राजापेठकडनं, तर तुम्हाला वसतिगृह कोणीही सांगेल. अगदी भरपूर मोठं विभागीय स्तर हे वसतिगृह आहे आणि सर्व सोयींनी युक्त इथे आपण मुलांच्या शिक्षणासाठी त्यांना वसतिगृहात निवास, भोजन, इतर शैक्षणिक सोयीसुविधांचं महिन्याला त्यांच्या स्टायपेंड ज्याला आपण म्हणतो निर्वाह भत्ता इत्यादी सोयीसुविधांवर देत असतो. अभ्यासिका उपलब्ध आहे, ई लायब्ररी उपलब्ध आहे. विद्यार्थ्यांनी फक्त मेहनत करण्याची गरज आहे. त्यांना शिक्षण घ्यायचं आहे, या कॉम्पिटेटिव्ह वर्ल्डमध्ये उतरायचं आहे, तर तुमच्या गुणवत्तेच्या आधारावर या आणि ती गुणवत्ता टिकवून ठेवा, ती वाढवा, कारण तुमचा अभ्यास या आधुनिक युगाच्या किंवा नवीन शैक्षणिक प्रणालीमध्ये तुम्हालाच करावा लागेल. पण वसतिगृहाबद्दलची माहिती आणि त्याची प्रोसेस, तो प्रवेश अर्ज वेळेवर भरणे, त्याच्यासाठी डॉक्युमेंटेशन पटकन आपलं जमा करणे, ही सुद्धा प्रक्रिया तेवढीच शासनाने महत्त्वाची ठेवलेली आहे. त्यामुळे यात काहीही अवघड असं नाही. काहीही समुपदेशन किंवा काही असं तुम्हाला अडचण आली तर माझा नंबरसुद्धा मी या व्हिडिओमध्ये देतो आहे. इतरांचे आमचे गृहप्रमुख, गृहपाल, आमचे कर्मचारी तुम्हाला सदैव मदत करतात आणि बरेच विद्यार्थी याचा फायदासुद्धा मागच्या कितीतरी वर्षांपासून समाज कल्याण वसतिगृहांच्या माध्यमातून स्वतःचं करिअर घडवण्याच्या माध्यमातून घेत आहेत. त्याच्यामुळे शिक्षण, तुमचं करिअर आणि तुमच्या मनामध्ये, तुमच्या हृदयामध्ये असलेले तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी समाज कल्याणचे वसतिगृह तुम्हाला मदत करण्यास सदैव तत्पर आहेत. त्यामुळे आमचे सन्माननीय प्रादेशिक उपायुक्त, सन्माननीय सहाय्यक आयुक्त आणि आमचे आयुक्त महोदय, आमच्या विभागाच्या वतीनं मी आपणास आवाहन करतो की आपण दिलेल्या वेळापत्रकानुसार वेळेत आपले अर्ज आमच्याकडे सादर करावे आणि आपला प्रवेश निश्चित करून घ्यावा. सगळं अटी, शर्ती, नियम, नियमावली आपण फॉर्ममध्ये, अर्जामध्येच दिलेला आहे. तर तुम्हा सर्वांना हे आवाहन आहे, सर्वांनी आपल्या या सुवर्ण अशा संधीचा लाभ घ्यावा. मी आशिष हाडके, गृहप्रमुख, गृहपाल, आपल्या स्वागताच्या तयारीसाठी आम्ही तत्पर आहोत. धन्यवाद.
अभी आगाज है तेरा, बहुत कुछ सीखना है। कमर कसनी अभी बाकी है, मुट्ठी भींचना है। अभी आगाज है तेरा, बहुत कुछ सीखना है। कमर कसनी अभी बाकी है, मुट्ठी भींचना है। भले हालात हो कैसे भी, बस ये सोच ले तू, यही है जिद, यही है रार, बस अब जीतना है। लिखूंगा खुद नई तकदीर अपने हाथ से मैं, रगों में खून के संग इस जुनूं को घोल के रख। कसौटी वक्त की है, हौसलों को तोल के रख। जो उड़ना है तुझे ऊंचा, परों को खोल के रख। कसौटी वक्त की है, हौसलों को तोल के रख। जो उड़ना है तुझे ऊंचा, को खोल के रख।
मेरी मंजिल कहीं और है, लेकिन गुजरना है मुझे इन रास्तों से. मेरा सफ़र भले ही कठिन है, पर मंजिल को पाने का आत्मविश्वास मुझे इन रास्तों से ही मिलता है. धन्यवाद.